नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी हंगामातील निविष्ठा अनुदान याबाबत आलेले एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक अपडेट पाहणार आहोत. राज्यभरात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचे वितरण मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे, पण काही ठिकाणी अजूनही अनुदान खात्यात न पडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण होत आहे. चला चला तर जाणून घेऊया पूर्ण अपडेट. अनुदान वाटप सुरू, पण मोठ्या प्रमाणात समस्या. राज्यात अतिवृष्टी आणि रब्बी निविष्ठासाठी मोठ्या प्रमाणावर अनुदान वितरण सुरू आहे, पण अनेक शेतकऱ्यांचे डी बी टी फेल होत आहे. Farmer I D approve झालेली नाही, फार्मर I D जनरेटच नाही, सामायिक क्षेत्रधारक वारसदार यांचे नोंदणी अपूर्ण या कारणामुळे हजारो शेतकऱ्यांचे अनुदान अडकून होते. मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक, तात्काळ अनुदान वितरणाचे आदेश. शेतकऱ्यांचा वाढता रोष पाहून ही बाब थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपस्थित करण्यात आली. बैठकीत शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान देण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले. पेंडिंग असलेल्या सर्व फार्मर I डीची समस्या सोडवण्याचे निर्देश देण्यात आले. या आदेशानंतर प्रशासनाकडून हालचाल ज जलद गतीने सुरू आहे. फार्मर I D अप्रूव्हलची मोठी समस्या आता सुटणार. मोठ्या प्रमाणात फार्मर I D approve न होण्याचे मुख्य कारण खालीलप्रमाणे आहे. नाव मिस मिसमॅच, जमिनीच्या नोंदणीत चुका, सिस्टीम एरर, तलाठी किंवा तहसील स्तरावर मंजुरी न मिळणे. काही शेतकऱ्यांचे I D सिस्टीममधून अप्रूव्ह होतात, तर काही I D तलाठी, तहसील कार्यालयातून मंजूर होतात. परंतु अनेक I D त्रुटी नसतानाही महिनोमहिने अप्रूव्ह न मिळाल्याने अनुदान अडकून होते. आता मात्र राज्य सरकारने प्रत्येक तहसील कार्यालयात स्पष्ट आदेश दिला आहे की पेंडिंग असलेल्या सर्व फार्मर I D तात्काळ अप्रूव्ह कराव्यात. यामुळे मोठ्या संख्येने I D मंजूर होतील आणि अनुदान लगेच खात्यात जमा होईल. के वाय सी पोर्टल बंद, पण आता पुन्हा सुरू. पूर्वी के वाय सी पेंडिंग असलेल्या शेतकऱ्यांची प्रक्रिया पोर्टल बंद झाल्यामुळे थांबली होती, पण आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. के वाय सी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली. यादीमध्ये नाव, पी के नंबर असेल तर के वाय सी करता येईल. के वाय सी आवश्यक असलेले कागदपत्रे. ज्यांच्याकडे फार्मर I D generate नाही, सामायिक क्षेत्रधारक, वारसदार नोंदणी असलेले इतर लाभार्थी, अशा सर्वांनी आधार प्लस मोबाईल नंबर घेऊन जवळच्या सर सर सरकार सेवा केंद्रात जाऊन के वाय सी करून घ्यावी. अनुदान वितरण पुढील टप्प्यात जलद गती. आता पुढील प्रक्रिया अशी असेल. पेंडिंग असलेल्या फार्मर I D approve केले जातील. के वाय के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांची नोंद पूर्ण केली जाईल. यानंतर अनुदान तात्काळ खात्यात जमा करण्यात येईल. सर्वात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांना फार्मर I डीच्या आधारेच अनुदान मिळेल. फार्मर I D नसलेल्या इतर लाभार्थ्यांनी के वाय सी करून घ्यावी. के वाय सीची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. लवकरच अनुदानाचे वितरणसुद्धा सुरू होणार आहे. मित्रांनो, आजची ही होती महत्त्वाची अपडेट. तुमच्या अनुदान प्रक्रियेबाबत मोठी अडचण दूर होण्याची शक्यता आता वाढली आहे. नवीन अपडेट, नवीन माहिती घेऊन पुन्हा आपण भेटू.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.